नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश सुरेश जायकर, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा, तालुका वाई, जिल्हा सातारा. आज आपण कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत परंपरागत कृषी विकास योजना सेंद्रिय शेती अंतर्गत स्थापन करण्यात आलेला Trimurti organic farmer group Kenjal Shahbag या गटातील सदस्य श्री सचिन बाबर यांच्याकडे आपण जैविक आच्छादनाबाबत जाणून घेण्यासाठी आलो आहोत. आता आपणाला सचिन जगन्नाथ बाबर, मुक्काम पोस्ट किकली, जैविक आच्छादन व त्याचे प्रकार याबाबत आपल्याला माहिती सांगतील.
नमस्कार, मी सचिन जगन्नाथ बाबर, मुक्काम पोस्ट किकली, तालुका वाई, जिल्हा Satara. Trimurti organic farmer group Kenjal Shahbag ATMA अंतर्गत या गटामध्ये मी गेले 3 वर्ष सेंद्रिय शेती करत आहे. तरी आपल्याकडे आत्ता आच्छादन, हळदीमधील आच्छादन केलेलं आहे. पहिल्यांदा आपण आच्छादन म्हणजे काय हे जाणून घेऊयात. आच्छादन म्हणजे जमिनीवरती पांघरून घालणे. कोणत्याही मृत आच्छादन म्हणजे पाष्टीचे किंवा कुठल्याही काढलेल्या पिकाचे राहिलेले अवशेष हे ह्याने जमीन झाकणे ह्याला आच्छादन असे म्हणतात. 1 नंबर मृदा आच्छादन. मृदा आच्छादनामध्ये पावसाळा झाल्यानंतर जमिनीला पडलेल्या भेगा त्या लाकडी नांगराच्या किंवा कुळव्याच्या किंवा कोळप्याच्या साह्याने हलकीशी मशागत करून माती आड करणे याला मृदा आच्छादन म्हणतात. 2 नंबर काष्ट आच्छादन. यामध्ये आपल्या जमिनीतील निघालेली पिके, त्याचे राहिलेले अवशेष, दाणे काढल्यानंतर राहिलेले औषध याने जमीन झाकणे किंवा जमिनीला पांघरून घालणे याला काष्ट आच्छादन असे म्हणतात. आणि सजीव आच्छादन म्हणजे सजीव आच्छादनामध्ये मुख्य पिकाच्या अर्ध्या आयुष्याची म्हणजे मुख्य पिकामध्ये जी आंतरपिके अशी घेतली जातात की ती लवकर वाढून जमिनीत पूर्णपणे झाकून मुख्य पिकाच्या निम्म्या आयुष्यात निघून जातात, त्याला सजीव आच्छादन म्हणतात. आच्छादन 2 प्रकारे केले जातं, एक सेंद्रिय आच्छादन आणि कृत्रिम आच्छादन. यामध्ये सेंद्रिय आच्छादनामध्ये आपल्या जमिनीत पिकातून निघालेले पिकांचे अवशेष, पिकांचे अवशेषाने जमीन झाकून केलेल्या आच्छादनाला सेंद्रिय आच्छादन म्हणतात. आणि प्लॅस्टिक मल्चिंग पेपर वापरून झाकलेल्या जमिनीला कृत्रिम आच्छादन असे म्हणतात. आता आपण जैविक आच्छादनाचा वापर कशा प्रकारे केला जातो आणि जैविक आच्छादनाचे होणारे फायदे याबद्दल जाणून घेऊया. प्रथम हळद या पिकाबद्दल आपण बोलूयात. हळद पिकाची लागण करताना सुरुवातीला ट्रॅक्टरने किंवा लोकांच्या मदतीने हळदीची लागवड करून घेऊन त्यामध्ये नंतर पाष्टीच्या गटल्या आणून किंवा पाष्टीचं मल्चिंग पूर्णपणे जमिनीला अंथरून जमीन झाकून घेणे आणि नंतर ठिबक किंवा मायक्रो स्प्रिंकलर अंथरून पाणी देणे याला जैविक आच्छादन म्हणतात. जैविक आच्छादनामध्ये आपण राहिलेल्या पिकांचे अवशेष म्हणजे मळणी केल्यानंतर सोयाबीन असेल किंवा ज्वारी असेल, हरभरा असेल, गहू असेल, भाताची तूस असेल, यामधील कोणतेही राहिलेले अवशेष हे आपण जमीन झाकण्याकरता वापरू शकतो. आपण पाष्टीला पर्याय म्हणून ह्या कोणत्याही गोष्टींचा आपण उपयोग करू शकतो. हळद पिकाव्यतिरिक्त आपण कोणत्याही पिकाला, ऊस असेल, कोणतंही पीक असेल, त्या पिकाला आपण आच्छादन केलं तर त्याचा फायदा हा होतोच. आता आपण जैविक आच्छादनाचे फायदे पाहूयात. जैविक आच्छादनामुळे होणारे फायदे असे की जमिनीवरती आच्छादन, सेंद्रिय आच्छादन केल्यानंतर तणांचा प्रादुर्भाव होत नाही, म्हणजे तण कंट्रोलमध्ये येतं, तण उगवण्यास प्रतिकार होतो. जैविक आच्छादनामध्ये सूर्यप्रकाश जमिनीवर न पडता आच्छादनावर पडल्यामुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो व जमिनीतील पाण्याचे बाष्पीभवन न होता जमिनीतील ओलावा टिकून राहतो. यामुळे जमिनीतील येणारे अतिरिक्त तण आहेत त्याचा बंदोबस्त कायमचा केला जातो व तणासाठी लागणारा खर्च कमी प्रमाणात येतो. यामुळे जमिनीचा हवा व पाण्याशी येणारा संबंध टाळला जातो व जमिनीची होणारी धूप थांबली जाते. त्यामुळे जमिनीमध्ये पिकांना जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते व ती पिकांना सहज उपलब्ध होते. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे जमीन कायम वापसा कंडिशनला राहते. यामुळे जमिनीत खोलवर गेलेली गांडुळे जमिनीच्या वरच्या स्तराला येतात व ती वरती कार्य करतात. यामुळे पिकांच्या मुळांची वाढ होऊन जमीन सशक्त होते. यामध्ये आच्छादनाचं पूर्ण विघटन होऊन त्याच्यानंतर जैविक खत म्हणून त्याचा उपयोग होतो. सुरुवातीला ज्यावेळेस आपण हळद लावली उन्हाळ्यामध्ये, त्यावेळी पाण्याची अतिशय कमतरता होती आणि त्यावेळी आम्ही पाष्टीचं आच्छादन केल्यामुळं जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण राहिलं, भरपूर प्रमाणात राहिलं आणि हळदीची उगवण क्षमता चांगल्या प्रकारे झाले. हा महत्त्वाचा आच्छादनाचा फायदा आम्हाला उन्हाळ्यामध्ये दिसून आला. पाणी कमी असेल तरी आच्छादनामुळे आपणास खूप मदत होते. ज्या जमिनीवरती आच्छादन केलेलं नाही त्याचे पण दुष्परिणाम पाहूयात. मी हळदीची लागवड करत असताना पूर्ण जमिनीवरती पाष्टीचं मल्चिंग टाकलं आणि ते करत असताना मला थोड्याशा क्षेत्रावरती मल्चिंगला पाचट कमी पडली. त्यावेळेस हे राहिलेल्या क्षेत्रामध्ये असणारा फरक आपण पाहूयात. यामध्ये पिकांची वाढ म्हणजे हळदीची उगवण शक्ती कमी प्रमाणात झाली, तणही जास्त प्रमाणात आलं. त्यामुळं मलाही याचा फायदा आणि तोटा दोन्ही पण दिसून आलेला आहे. तरी ज्या ठिकाणी मी पाष्टीचं मल्चिंग केलेलं आहे त्या ठिकाणी हळदीचं पीक जोमदार आणि चांगल्या प्रकारे आलेलं आहे. मल्चिंग केलेलं नाही त्या ठिकाणी हळदीची उगवण शक्ती कमी जोमदार आणि उगवण शक्ती पण कमी प्रमाणात झालेली आहे. तरी हा फरक माझ्या शेतामध्ये मला कमी पडलेल्या मल्चिंगमुळे पाहण्यास मिळाला. जैविक आच्छादनामुळे माझ्याही उत्पन्नात भरघोस वाढ झालेली आहे. तरी इतर शेतकऱ्यांनाही जैविक आच्छादनाचा वापर करावा.